आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली नगरपालिकेची निवडणूक दत्ताजीराव मसुरकरच लढणार, प्रभाग क्रमांक चौदा मधून उमेदवार जाहीर. नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत शेवटच्या क्षणापर्यंत असताना सुनील पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यावर दत्ताजीराव मसुरकर काय भूमिका घेणार अशी चर्चा असतानाच अखेर मसूरकरांनी प्रभाग क्रमांक चौदा मधून ओबीसी राखीव जागेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा जाहीर केला आहे. आणि लगेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंची मसूरकरांना फोन करून संवाद साधल्यानं खरोखरच तटकरे मसूरकरांची नाराजी दूर करण्यात यशस्वी झाले आहेत का अशी चर्चा सुरू आहे. मसूरकरांनी निवडणूक लढविण्याचं जाहीर करताच मोगलवाडी परिसरातील तरुणांनी जोरदार स्वागत केलं आहे. खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळविण्यासाठी दावा केला होता. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दोन दिवसांची मुदत राहिली असतानाही राष्ट्रवादी पक्षाकडून शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी एक वाजता जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सुनील पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यावर मसूरकर समर्थकांमध्ये नाराजी होती. त्यामुळे मसूरकर काय भूमिका घेणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु शनिवारी सकाळी अकरा वाजता दत्ताजीराव मसूरकरांनी मोगलवाडीत युवक जिल्हा उपाध्यक्ष दिनेश जाधव यांच्या कार्यालयात बैठक घेऊन ओबीसी जागेसाठी उमेदवारी जाहीर केली. तर सर्वसाधारण जागेसाठी प्रतिभा प्रभाकर देशमुख यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षा अश्विनीताई पाटील, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील, युवक जिल्हा उपाध्यक्ष दिनेश जाधव, प्रभाकर देशमुख, अक्षय देशमुख यांच्या मोगलवाडी परिसरातील तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.